म्हणलं थोडी एनर्जी येईल.
तीच गत झाली आहे अखंडित Maharashtra ची. मैना रत्नाची खाण.
विकतचं असलं तर घेईना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही.
कसा वाटतोय आमचा Maharashtra?
हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पण अर्जुन रागात आहे. आम्ही निघालो Ganpati बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी रात्रीच्या 8 वाजता. आता घरी यायला किती वाजतील माहिती नाही. बघा ना, ओ अर्जुन आज पण यायचं नाही व्हिडिओमध्ये. रोज म्हणवावं लागतंय बघ यांना व्हिडिओमध्ये या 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 म्हणून. आज का नाही यायचंय आता? आलो आम्ही मंडईमध्ये. आता किती वाजले असते? 9 9 ना? हा, 9 9:15 झाले असतील. मंडईमध्ये पोहोचलोय. आता बघूया पुढे किती गर्दी आहे. मला वाटलं बोलताय काहीतरी.
वानर हे सर्व प्राणी घरी येणारच.
हे बघा, असे स्टॉल लागलेले आहेत कपड्यांचे, खायचे, परत काय काय विकायला आले, लेकरांना खेळण्यासाठी पण आहे. आणि खूप जास्त गर्दी आहे. रातपाळणे वगैरे लागलेले आहे तिकडे. हे बघा किती मोठा रातपाळणा आहे हा तर. माय गॉड, एकापेक्षा एक सुंदर Ganpati असे केलेले आहेत. हे बघा इतकी मोठी लाईन लागली आहे Ganpati दगडूशेठजीचं दर्शन घेण्यासाठी ना. खूप कानातल्याचे ह्याचे स्टॉल लागलेत, एवढे भारी.
सामने चलते पुढे पुढे.
येताना शॉपिंग करू. येताना शॉपिंग नाही करता येणार, बाहेरून तिकडून जायचंय ना. वाटली होती तेवढी तरी गर्दी नाहीये, है ना. महात्मा गांधी. काय खायचंय का?
Sweet corn.
खायला पण आहे. गाईज मेन मंदिर हे बघा, मेन मंदिर आपलं दगडूशेठचं. इतकं छान दिसत आहे, डेकोरेशन किती भारी केलंय. मंदिर पूर्ण खाली आहे कारण की बाप्पा तिकडे जाऊन बसलेत.
ते रील्स मध्ये तर काही पण दाखवतात गर्दी, आणि तेवढी नाहीये.
नाही, हे लास्ट म्हणजे आता दिवस झाला ना, तर विसर्जन आहे म्हणून कदाचित ना. केरळचं नाव वगैरे. तर आता असं झालं, आम्ही दर्शनाला गेलो आणि चुकीच्या लाईन मध्ये गेलो, त्यामुळे दर्शन अर्ध्यातूनच आम्हाला बाहेर काढलं.
ती लाईन एक्झिटची होती.
हा, मुखदर्शन नाही, मुखदर्शनाची होती. लाईन मध्ये गेलो आम्ही, 1 तास थांबलो होतो लाईन मध्ये दर्शन घेण्यासाठी आणि शेवटी असं झालं. मग इतकं वाईट वाटू लागलं म्हणून परत आम्ही आता लाईन मध्ये लागणार आहोत, परत आता नीट दर्शन घेणार.
आज दर्शन लेके ही जाएंगे.
<laughs> तर परत आता लागतोय. म्हणलं आता जाता जाता काहीतरी खाऊया आधी, परत लागूया. त्यासाठी घेतला आता वडापाव. <laughs> म्हणलं थोडी एनर्जी येईल, भूक लागली होती ना.
गरम गरम आहे. इतके सारे कानातल्याचे स्टॉल लागलेत, तर मग मी घेतल्याशिवाय तर जाऊ शकत नाही. एवढे भारी भारी दिसत आहेत. परत लाईन मध्ये आलोय आम्ही, परत मंदिर आणि सगळं परत. मग असे आम्ही त्या साईडनी गेलो होतो, तिकडून गेले की डायरेक्ट बाहेरच जात आहे, दर्शन भेटतच नाहीये. आणि हे नेहमी आपण इथून दर्शन घेतो बाप्पांचं, आणि तिकडे बसलेत बाप्पा मगाशी म्हणल्याप्रमाणे. आता झालं दर्शन आणि एवढं छान वाटत आहे आता. मग अशी अस्वस्थ वाटत होतं दर्शन झालं नाही तर, हो ना?
खूप सुंदर आहे, खूप प्रसन्न वाटतंय.
आता Video आणि फोटो असं किती घेऊ आणि किती नाही होत होतं. आता आवाज
समोर डोळ्यात ते
खूप भारी होतं. आमचा आवाज येतोय का नाही माहित नाही, तरी बोलतोय आम्ही. जवळून म्हणल्यावर मी नाही दिसणार यांना. अजून मागे लागलेत की आपण रातपाळण्यामध्ये किंवा इकडे बसूया म्हणून. आणि अर्जुन मला भीती वाटते, तुम्ही बसा. नाही नाही अजिबात नाही, खूप उंच आहे ते, खूप उंच आहे. नको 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 नको. तुम्हाला बसायचे का बसा, तुम्हाला बसायचे का बसा, मी काय नाही म्हणत.
एकटाच बसू का?
मी यायचं,
काय मजा येईल एकट्याला.
मी खालून बाय हाय करते ना तुम्हाला. डोशाचा स्टॉल दिसला आम्हाला, म्हणून आता आम्ही इथं डोसा ट्राय करणार आहोत. हे बघा कॉर्न म्हणले की थांबलेच होते आणि फायनली घेतलंच सोबत मला एक. पुढे तालीम चौकामध्ये एक Ganpati होता आणि तिथे बघा अशी कला सादर केल्या जात होत्या. पुढे तुम्हाला त्याच पाहायला मिळणार आहेत.
रोजबाई, कसा वाटतोय आमचा Maharashtra?
Wow, that's great, दादा. तुमची परंपरा एकदम समृद्ध आहे.
टरबुजे मणी गे पणी गे पो.
ए बाई, ए अगं, ए, ए, काय काय चाललंय? आमचा कार्यक्रम चालू आहे, मध्ये कुठं बसली?
काय काय झालंय, काय झालंय, काय झालंय तुझ्या? काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही? फुकट आहे. फुकट असलं तर घेईन म्हणतंय ऐकून. म्हणतात ना भाऊ, इकतच असलं तर घेईना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही. अरे फुकटचं फुकट का होईना, पण तू जर माझं ऐकून घेतलं ना तर बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल. अगं तुला बी होईल बया, मला बी होईल, तुला बी होईल बया, मला बी होईल. अगं तुला बी होईल बया, मला बी होईल, तुला बी होईल बया, मला बी होईल. असा बुरगुंडा होईल बया गे, तुला बुरगुंडा होईल. कुंकुवाली लाविले म्हणजे इथं कुंकू कोणी लावत नाही. हा, मग टिकली लावतेत.
टिकली.
हा, म्हणजे जसं साडीचा रंग तसा टिकलीचा रंग. मॅचिंग मॅचिंग म्हणतात त्याला, नाही नाही मॅचिंग म्हणतात ना. या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल भाऊ, पण संसारामध्ये खरा आनंद खरं सुख भोगायचं असेल ना तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपाने सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली. अरे भाऊ, सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत
त्याची जहागिरी गेली पण फुगिरी काय जायला तयार नाही. Marathi माणसानं उद्योगधंद्यात व्यवसायात यायला पाहिजे, पण आमचे गैबाने चार लोक ओळखायला लागले की लगेच हवेत जातात. ह्या मायला लाखाशिवाय भात नाही आणि वडापाव शिवाय खात नाही. आज शिवराय असते ना तर आज अख्ख्या जगाची भाषा Marathi असती. हा कमी आपल्या भाषेत नाही, आपल्यात आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याच भाषेत मिरवायला शिका, हा नाहीतर दुसरे येऊन तुमची जिरवतील मायला. अहो बाकीच्या राज्यांना भूगोल आहे, पण माझ्या Maharashtra आला इतिहास आहे. हा
उद्या कोणाची मोठ्या Manache सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती गाडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव ती प्राण नसे सुखाला वाण. हिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
माझ्या जीवाची होती
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी Mumbai ला जाण्याची. वेळ होती Marathi देश आला मैदानी देश, वैर करण्या नाम शेष. होळी दमदमची छातीवर Sayali, माझ्या जीवाची होती कायली.
माझ्या जीवाची होती
म्हणे अण्णा भाऊ साठे खरं बुडाली गर्वांची, फाउंटनला जंग तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी भाईली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
त्याची दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित Maharashtra ची, तीच गत झाली आहे अखंडित Maharashtra ची. बेळगाव कारवार डांग उमरगाववर मालकी तुझ्याची. दोन खंडणीची कमाल दंडेलीची चीडबेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या Maharashtra ला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती कायली.
बाप्पा बसलेत, उगाच त्रास देऊ नका. नऊ रसांना उत्तेजित करणारा प्रकार म्हणजे लावणी. अहो नृत्य प्रधान लावणी.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी. नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
ज्वानी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात, रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा. घुंगरू घाल बेभान नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला भरात धड धड काळजात माझ्या माईना आखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. माया सोडा आता तरी टाळ येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजणा. मला जाऊ द्या ना घरी, वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी, वाजले की 12, मला जाऊ. वाव, एकदम छान.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
तुझी.
मंडळाने सादर केलेला जिवंत देखावा गुरबिंदा लोककलेचा देखावेशन्स Pune. देखाव्याचे ध्वनी.
चला, आता रात्रीचे 12:30 झालेत, निघतोय आम्ही घरी.
जोरात.
गाईस, तिकीट काढण्यासाठी तर अर्धा तास गेला मेट्रोचा, कारण की वायफाय चालत नव्हतं, मेट्रोचं वायफाय पण चालत नव्हतं. आणि
आणि बाहेर इतकी गर्दी आहे की मोबाईल नेटवर्क सुद्धा चालत नाहीये कोणता.
हा, म्हणजे एकाच ठिकाणी एवढे लोक झाल्यामुळे ना, मग आम्ही असं शोधत शोधत <laughs> लांब गेलो.
हा, कोणाचंच चालत नाहीये, कोणाचंच. अर्धा किलोमीटर लांब जाऊन मग थोडस रेंज आली.
हा, तेव्हा कुठं तिकीट काढलं, मग आलो आता. बापरे, आता मेट्रोला किती गर्दी आहे गाडी म्हणजे मेट्रोमध्ये ते नाही माहिती आणखी, बघूया.
रात्रीचे 1 वाजलेत.
हा, आणि आता घरी निघालोय, घरी जायला 1 तास लागतो आता. <laughs> गाईज, मेट्रो मध्ये गर्दी बघू शकता, असे कोंबू कोंबू लोक गेलेत माहिती का. बापरे, एवढं थकलो एवढं, पण मज्जा आली हो ना. पण सगळे Ganpati, हा थकवा गेला.
Ganpati बाप्पाला बघून पूर्ण. हो ना.
सगळे Ganpati पाहणं नाही झालं, कारण की खूप जास्त गर्दी होती, शक्यच नव्हतं एवढं सगळं पाहणं. म्हटलं ठीक आहे चला, एक तरी पाहायला मेन दगडूशेठ.
असं थांबलं की आपोआप पुढे सरकत होतो, इतकी जास्त गर्दी होती.
हा, खूप जास्त गर्दी होती. रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही आत्ता पोहोचले आमच्या सोसायटीमध्ये. सगळं सामसूम झाले, रस्त्याला पण कोणी नव्हतं आणि खूप खूप फिरलो, इतके पाय दुखत आहेत माझे तर आता भयानक. आणि हा, सगळे Ganpati पाहणं तर काही शक्य झालं नाही, पण मेन दगडूशेठचा Ganpati आम्ही पाहिला.
खूप जास्त.
आणि
आता घरी जाऊन ही खायला बनवणार आहे काहीतरी.
काय बनवणार नाही, मी झोपणार आहे जाऊन, <laughs> खायला बनवणार आहे. चला आता आज आम्ही मस्त झोपणार आहेत. रात्रीच्या 2 वाजता सोसायटीमध्ये व्लॉगिंग करते मी. आता आपण भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.